नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्व शाळा असतील, कॉलेज असतील, सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, आता का महाराष्ट्रामध्ये आता पावसाने जास्त जोर धरलेला आहे. यामुळे विद्यार्थी मित्रांनो शाळा आणि कॉलेज जाण्यासाठी अडचण येतात. यामुळे शासनाने निर्णय घेतला आहे का का आता शाळा आणि कॉलेजला उद्या सुट्टी जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो आता बघायचं आपल्याला सविस्तरपणे का बातमी कशा प्रकारची आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ठाणे जिल्हा परिषद इथून आलेले पत्रक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्हाला सांगू इच्छितो का याच्यामध्ये ठाणे असेल, त्याच्यानंतर मुंबई असेल आणि रायगड असेल, या पूर्ण भागाला मध्ये विद्यार्थी मित्रांनो उद्या शाळा आणि कॉलेजला पूर्णपणे सुट्टी जाहीर केलेली आहे. बघा मित्रांनो काय सांगितलं बघा, आजचं पत्रक आहे आपल्यासमोर. तर यामध्ये बघू शकतात मित्रांनो तुम्ही, मुख्याध्यापक सर्व व्यवस्थापकांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा म्हणजेच काय पहिली ते बारावीपर्यंत बघा मित्रांनो सांगितले, अतिवृष्टीमुळे शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत. बघा काय अतिवृष्टी म्हणजेच काय जास्त पाऊस झाला असेल अशामुळे श-, शाळेला सुट्टी जाहीर करण्यामध्ये पत्रक आलेले. पुढे बघा मित्रांनो, निवासी उपजिल्हाधिकारी ठाणे यांच्या आठ सात दोन हजार चोवीस रोजीच्या सूचनेनुसार, म्हणजे काय आत्ताच पत्रक घोषित झालेले बघा मित्रांनो, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने जिल्ह्यात स-, सध्याच परिस्थितीमधील उत-, अतिवृष्टी विचारात घेऊन व हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेल्या शक्यतेच्या पार्श्वभूमीवर अतिवृष्टीच्या अनुषंगाने पहिली ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांना म्हणजेच माध्यमाच्या मंडळाच्या सर्व शालेय विद्यार्थ्यांना ये जाय सो ये जाण्याची, अ, गैरसोय होऊ शकते याचा विचार करता शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील सर्व शाळांना नऊ सात दोन हजार चोवीस रोजी जाहीर सुट्टी जाहीर करण्यात आली. म्हणजेच काय मित्रांनो लक्षात घ्या का उद्याकडे आपल्या शाळा असतील आणि कॉलेज असेल पूर्णपणे सुट्टी जाहीर केलेली मित्रांनो. आणि पावसामुळे इतर कुठं बाहेर फिरू नका असा शासनाने आदेश दिलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. आणि मित्रांनो पहिली ते, अ, दहावीपर्यंत लक्षात घ्या सर्व शाळांना सुट्टी आहे, बारावीला पण सुट्टी आहे. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवरती दहावी आणि बारावीचं गणिताचे आपल्याला पूर्णपणे लेक्चर तुम्हाला बघायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो आता पुढच्या अपडेटमध्ये.